वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सटाणा येथे जिल्हा परिषद् मॉडेल स्कूल मुंजवाड शाळेत प्रवेश उत्सव मोठ्या आनंदाने साजरा. शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ रांगोळी काढली. शाळेच्या सर्व वर्गांना आंब्याच्या पानाचे तोरण बांधले. विद्यार्थ्यांची ट्रॅक्टरमध्ये गावातून मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प व चॉकलेट देऊन शाळेत स्वागत केले. शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तकं वाटप केलीत. यावेळी शिक्षण व्यवस्थापन समिती अध्यक्ष घनश्याम जाधव, सरपंच मोहन शेवाळे, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती हरी जाधव, विठोबा पवार, शेखर जाधव, मुख्याध्यापक रोहिणी गायकवाड, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक सोपान खैरनार, विजय चौरे, सीताबाई पगार, मधुमती पवार, रंजना पवार, प्रतिभा बाटावे कार्यक्रमास उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.